ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीनं दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी नणदी यांच्या वतीनं इयत्ता दहावीच्या 2023-24 सालातील बोर्ड परीक्षेमध्ये 80%पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा शाल व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मलिकवाडचे माजी सैनिक विश्वनाथ पाटील तसेच नणदी पंचायतीचे पंचायत विकास अधिकारी कुमार डंग व शिक्षणप्रेमी व ज्येष्ठ रामचंद्र मडिवाळे उपस्थित होते. कार्यक्रमात सुरुवातीला श्री हालसिद्धनाथाच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संपतराव थोरात यांनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं. यापुढे बारावीला देखील अशाच पद्धतीनं मार्क घेऊन पुन्हा आमच्या संस्थेला तुमचा सन्मान करण्याची संधी द्या, असे आवाहन केलं. यावेळी संस्थेचे संचालक मल्लू हवालदार व शिक्षणप्रेमी रामचंद्र मडिवाळे व पंचायत अधिकारी कुमार डंग यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच यावेळी आळवास माध्यमिक शाळा मूडबिद्री येथे स्कूलमध्ये 98.72% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवून नणदी गावचे नाव उज्ज्वल केलेले ऋतुराज चिनगे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी लिबरल कोऑपरेटिव्ह संस्थेचे संचालक ईश्वर रवळू केदारी, प्रकाश बडके, संजय खिराई, महादेव रवळू केदारी, सदाशिव वंजिरे, संस्थेचे संचालक नाईक सर, दुंडाप्पा सुळे, सविता सूर्यवंशी, शिवाजी मरडे, विजय शहा, हल्लप्पा कट्टीकर, राजू जाधव, राजू चव्हाण इत्यादी मान्यवरांसह विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत संस्थेच्या सेक्रेटरी सुप्रिया सुळे यांनी केलं, तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष अण्णा चिनगे यांनी केलं. सूत्रसंचालन मगदूम शिक्षण संस्थेचे शिक्षक संतोष गवंडी यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.